శ్రీ గణేశాయ నమా శ్రీ సరస్వతీ నమా శ్రీ గురుభ్యో నమా కులదేవతీ అక్కోట నివాసీ పూర్ణదత్తుతర దిగంబరీవర్య స్వామిరాజాయమా బ్రహ్మానందం పరమసుపదం కెవం జ్ఞానమూర్తి ద్వంద్వ తీతం గగన సదృశం సమస్త విమలవచ్చం సాక్షి భూతం భావాతీతం త్రిగుణరీతం సద్వరం తం నమామి ओम रता दंडकमंडल कंट्याक त्रैगुण्यपालक विश्वनायक भक्तवलयुगे श्री स्वामी समर्थारे पं पाहि पाहि पाहिज्या प्रार्थना जय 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 अघरणा परात्परा परा कैल्यसना ब्रमानंदाय वर्या जय जया जय पुराण पुरषा लोकपाला આણંદ બ્રહ્માંડા વેદવંદ્યા જગદગુરો સુખ સર્વ સાક્ષી કરુણા તું નટલાસી અગિતો પવન તું આકાશ તો જીવન તું જીવ સુધરા પૂર્ણ ચંદ્રસૂર ચિપૈ તું વિષ્ણુવાની શંકર તો દાતા તો કાલાદી સમગ્ર તોલાસીતા તું હ્યા હોતા દાતાની દેવ વિતાય જંગ વ્યાપિલે સમગ્ર તું લાગે અધિ મગ્ર કોઈ પાહતા

પોષણ ન્યાય માર્ગાવલંબન કૃપ કર असो मी या संसारात प्रपंचानी मृत तेने आणि परमार्थ लागे करता आणि करू स्वामी नाथा माझी नसेचे गुरोर ब्रोर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात पर ब्रम्ह तस्मय श्री स्वामी समथ महाराज की जय एकमान महाराजांचा जप होय మర్థి స్వామి సమర్థ త్రీ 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 స్వామి సమర్థ 3. Svāmi, Summer, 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 Summer. 3. Vāmies ar martos, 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 3. श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय महादेवाला नित्य अभिषेक पूजा सर्वप्रथम प्राथमिक पूजेची तयारी करून घेऊ ज्यामध्ये बसायला आसन पळी पेला तामण गंध अक्षत पंचामृत फुल हळद कुंकू मिळाल्यास बेलाचं पान उद्बत्ती तुपाचा दिवा नैवेद्याला साखर किंवा एखादं फळ देवाला अभिषेक करण्यासाठी पाणी किंवा दूध दिवा उद्बत्ती प्रज्वलित करून घ्यायची देवासमोर छोटीशी रांगोळी काढायची पळी पेला तामन समोर घ्यायचं आणि अभिषेकाला सुरुवात करायची अभिषेक सुरू असताना ज्या वेळेला आपल्याला असं वाटेल की मंत्र म्हणतोय आणि आपण कृती व्हायची बाकी आहे तर त्यावेळेला ऑडिओ पॉज करायचं म्हणजे आपल्याला पूजा मंत्र आणि आपली कृती बरोबर करता येईल सुरुवात करूया अभिषेक पूजन कपाळी पुरुषांनी गंध लावून घ्या स्त्रियांनी हळदी कुंकू लावून घ्या स्वस्त या विनाशाख्या पुण्य कल्याण वृद्धीला विनायक प्रिया नित्यंतांचे स्वस्तिवंतुला हा आपल्या डोळ्याला पाणी लावून घ्या अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवा यस्मरेत पुंडरी काक्षम समाय अभ्यंतर हात जोडायचे नमस्कार करायचा मातृदेवो भव भव पितृदेवो भव पितृदेवोभव देवो भव सर्वेभ्यो देवेभ्यो नम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नम आपल्या हा। उजव्या हातामध्ये पाणी घ्या हा। त्याच्यामध्ये दोनदाणे अक्षर टाका तिथे विष्णुतथा वा नक्षत्र विष्णुरे चोगश विष्णूमय जगत एवगुणविशेषण विशेषाण्यतिथे आपलं गोत्र माहिती असेल तर गोत्राचा उच्चार करा नसेल माहिती तर गोत्र म्हणा म्हणा मम पुराणोक्त पुण्यफल प्त्यर्थं उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थम् पूजन। अहं करिष्ये सुणुन्द्य तामला मध्य तत् नमस्कार करा। वक्रतुण्डमहाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा जमिनीला नमस्कार करा दिव्याला नमस्कार करा सूर्याला नमस्कार करा आपण जे पूजेला पाणी घेतलंय त्या पाण्याला नमस्कार करा गंगे च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी सन्निधं कुरु पळीभर पाणी सोडून द्या यथाशक्ती स्मरण पूजनार्चना खेन कर्मणा दिवाकर वरुण प्रियता प्रिय आता हात जोडा अथ ध्यानम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शाम अमृतेशाय शरवाय महादेवाय ते नम महादेवाला अक्षद्मा महेश्वराय नमहा देवाला तामनामध्ये काढून घ्या देवाला, देवाला जिथे बसवतो आपण तिथे आसनाच्या तिथे एखादं फुल किंवा अक्षर टाका म्हणा आसनम समर्पयामि देवाला पाणी घाला पाद्यम समर्पयामी पळीमध्ये पाणी घ्या त्यामध्ये हळद कुंकू एखादं फुलाची पाकळी टाका आणि ते पाणी महादेवाला व्हा माझ्यासोबत म्हणा अर्घ्यम समर्पयामी चांगलं पाणी घाला म्हणा आचमनियम समर्पयामि देवाला आता पंचामृत व्हा पंचामृत स्नानम समर्पयामी चांगलं पाणी व्हायचं चा। आणि म्हणायचं शुद्धोरक स्नान समर्पयामी अभिषेकार्थे एक फुल घ्यायचं गंधाक्षरीत बुडवायचं देवाला व्हायचं गंधाक्षत पुष्पै संपूज्य धोपंदीपन परिकल्पयामी पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाह पूर्ण ब्रह्मण समर्पयामि नमस्कार करायचा नमस्कारा करा पळिभर पाणी सोडून द्यायचं म्हणायच आनन मला पंचामृत पूजा उमा प्रियतान्न मम सोडून द्यायचं आधी बाहेरील फुल काढून घ्यायचं सुवास घ्यायचा आणि उत्तरेकडे ठेवून द्यायचं आता आपण अभिषेक करणार आहोत पळी पळी पाणी आपण देवाला घालणार आहोत दूध असेल तर दूध घालायचंय आणि हो मी म्हणतोय माझ्या मागे आपण पण म्हणा म्हणजे आपल्याला स्वतःला ते मंत्र उच्चार केल्याचं पुण्य लाभेल पळी पळी पाणी घालायचं दूध घालायचं आणि मा मंत्र मनाय नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च पशूनां पतये नित्यं उग्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्रम्बकाय शिवाय च ईशानाय मखध्नाय नमस्ते मखधातिने कुमारगुरवे नित्यं नीलग्रीवाय वेधसे विलोहिताय धूम्राय व्याधिनेन पराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिव्यचक्षुषे हन्त्रे गोक्त्रे त्रिनेत्राय य च सुरेतसे अचिन्त्याम्बिका भर्त्रे सर्वदेवस्तुताय च वृषवध्वजाय मुण्डाय जटिने ब्रह्मचारिणे प्तमानाय सलिले ब्रह्मण्याय जिताय च विश्वात्मने विश्वसृजे विश्वमावृत्यतिष्ठते नमो नमस्ते सत्याय भूतानाम् प्रभवे नमः पञ्चवक्त्राय शरवाय शङ्कराय शिवाय च नमोऽस्तु वाचस्पतये प्रजानाम् पतये नमः नमो विश्वस्य पतये महतां पतये नमः नमः सहस्रशीर्षाय सहस्रभुजमन्यवे सहस्रनेत्रपादाय नमः साङ्ख्याय करमणे नमो हिरण्यवरणाकवचाय च भक्त्यानुकम्पिने नित्यम् सिध्यतां नो प्रभो एवं स्तुत्वा महादेवम् वासुदेवः सः अर्जुनः प्रसादयामासभवम् तदा शस्त्रोपलभ्ययै ॐ सहनावहतो सह नो भुनक्तो सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः देवाला स्वच्छ पुसा जागेवर ठेवा अक्षद्वा म्हणा वस्त्र समर्पयामि गंध लावा म्हणा चंदनं समर्पयाक्षद् अक्षदा समर्पयामि फूल व्हा पुष्प समर्पयामि असेल बेलाचं पान नसेल अक्षद व्हा म्हणा बिल वदल पत्रम समर्पयामी धूप वाळा उद्बत्ती वाळा धूपम आघ्रापयामी दिवाळा दीपन दर्शयामी नवेद्य दाखवा देवाला चौकोनी मंडल करा पाण्याचं खाली त्याच्यावर आपण जे प्रसाद ठेवलाय तो ठेवायचा आणि पाणी फिरवून म्हणायचं ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा पूर्ण ब्रह्मणे नमहा नैवेद्यम समर्पयामी आता आरती करून घ्या पुष्पांजली वहा तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र रुद्रप्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि स्वतः भवति प्रदक्षिणमर यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि य तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणां पदे पदे खलिबस हातामध्ये पाणी घ्या म्हणा ए अत्र गंध पुष्पधूप दीपनैवेद्य यथाशक्ती पूजन उमा महेश्वर, देवता मम पईभर पाणी हातात घेऊन सोडून द्या हात जोडा अथ ध्यानम म्हणा कैलासराणाशिवचन्द्रमौली फणीन्द्रमाथा मुकुटीझाळी तारुण्यसिन्धो भव दुःखहारी तुजवीणशम्भो मजकोणतारी पार्वतीपते हर हर महादेव काशी विश्वेश्वर भगवान की जय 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 रघुवीर समर्थ पळीभर पाणी सोडून द्या भ कृष्णर्पणवस्तु